विनंती करतो की त्यांनी gajanan महाराज चरित्र कथा आज शेवटचा दिवस, गेले सात दिवस या ठिकाणी कथा परमपूजनीय दासगिरी महाराज यांच्या अमृततुल्य वाणीतून संपन्न होत आहे. आजचा शेवट माननीय संजय भाऊ कुटे आमदार हे या ठिकाणी सदिच्छा भेट देण्याकरता आलेले आहेत.
आज या श्री संत gajanan महाराज चरित्र कथा सप्त्याला माननीय सेवाभावी डॉक्टर रणजीतजी पाटील गृहराज्यमंत्री, सर्वांचे लाडके नेते, भरपूर सेवा करणारे, की त्यांच्याकडे कोणी जर कधी केलं तर तो परत जात नाही महाराज. डॉक्टरांची आणि माझी भेट लाखपुरीला झाली होती महाशिवरात्रीच्या वेळेस. खरोखर अति आनंद वाटला. आज जेव्हा मला दुपारला कळलं की डॉक्टर रणजित भाऊ येणार, मी कार्यकर्ते मंत्री मंडळींना सांगितलं, म्हटलं अवश्य बोलवा, कारण आपले अहोभाग्य आहे. मी त्यांना एक विनवणी करतो, या दासाची विजयाची पुष्पाची माळ आपण स्वीकारावी.
टाळ्या.
या संजय भाऊ, हे मूर्ती लहान पण कीर्तिमान आहे. टाळ्या वाजवा.
यानंतर माननीय बापूसाहेब बापूसाहेब सुद्धा संस्थानचे अध्यक्ष हे सुद्धा माननीय डॉक्टर रणजीतजी पाटील यांच्या सदिच्छा भेट दिल्या. धन्यवाद.
माऊली जय माऊली, जय gajanan माऊली, जय माऊली, जय माऊली.
ॐ गजानन नमो नमः. श्री गजानन नमो.